भावा जय शिवराय. सकाळी सहा वाजता तुझ्या अंगातनं मला असा घाम पाहिजे बघ. आता सांगतोय तुला, चार वाजता उठायचं आणि हो वर्कआउट तुझा सहाला कंप्लीट झालाच पाहिजे. ठीक आहे? हो, पूर्ण घामच पाहिजे भावा. सहाला कंप्लीट झालं पाहिजे ना आपलं सगळं. हो ठीक आहे. चल तुला सांगतो काय काय करायचं. सगळ्यात आधी तुला रनिंग करायची तीन किलोमीटर, त्याच्यानंतर तुला डायरेक्ट सपाटी मारायची. ठीक आहे? हो का अशी एका दमात भावा तुला तीनशे साडेतीनशे सपाटी मारायची. ठीक आहे? पाचशे मारत असला तर सगळ्यात भारीच. ठीक आहे. त्याच्यानंतर भावा हाफ सपाटी घ्यायची. ठीक आहे? हाफ मधली हाफ वेगळी. हो का अशी एका दमात तुला तीनशे गेली पाहिजे भावा. आणि त्याच्यानंतर तुला हनुमान दंड घ्यायचा. ठीक आहे? ह्या प्रकारचे भावा अशी बॉडी तुझी बनलीच पाहिजे आणि त्याशिवाय सुट्टी द्यायची ना भावा आता.